Maithili Thakur तिचे अभंग आणि गायनाच्या व्हिडिओंनी तुम्ही सुद्धा अनेक वेळा मंत्रमुग्ध झाला असाल. लोकप्रिय गायिका ते आता थेट भावी आमदार अशी मैथिलीची ओळख आपल्याला पुढे उभी राहते का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण Maithili Thakur Bihar निवडणुकीमध्ये उतरणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. Maithili Thakur खरंच बिहारची विधानसभा निवडणूक लढणार आहे का? भाजपने मैथिली ठाकूर सोबत घेतलेल्या भेटीत नेमकं काय घडलं? मैथिली कोणत्या भागातून निवडणूक लढवण्याच्या चर्चा होत आहेत, सगळं जाणून घेऊ. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत. भाजपचे बिहार प्रभारी आणि पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे आणि गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी मैथिली ठाकूरची भेट घेतली. यानंतर बिहारची निवडणूक मैथिली लढणार या चर्चा जोर धरू लागल्या. बिहारचे प्रभारी विनोद तावडे यांनी मैथिली ठाकूरच्या भेटीनंतर एक पोस्ट लिहिली. या पोस्टमध्ये तावडे म्हणतात, एकोणीसशे पंच्याण्णव साली बिहारमध्ये लालू राज आल्यामुळे जे कुटुंब बिहार सोडून गेलं होतं त्या कुटुंबातील मुलगी सुप्रसिद्ध गायिका Maithili Thakur बदलत्या बिहारच्या विकासाचा वेग बघून पुन्हा बिहारला येऊ इच्छिते आहे. आज केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय आणि मी तिला आग्रह केला की बिहारच्या जनतेसाठी आणि बिहारच्या विकासात मैथिलीचं योगदान असावं असं बिहारच्या सामान्य माणसाला वाटतं. मैथिलीने त्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात. बिहारची लेक Maithili Thakur हिला शुभेच्छा, असं म्हणत तावडेंनी मैथिली ठाकूरच्या भाजप प्रवेशाचे एका प्रकारे संकेतच दिले. मैथिलीने देखील विनोद तावडेंच्या पोस्टला रिप्लाय देताना म्हटलं, जे लोक बिहारच्या विकासासाठी मोठी स्वप्न बघत आहेत त्यांच्यासोबत केलेली प्रत्येक चर्चा मला दूरदृष्टी आणि सेवेच्या शक्तीची आठवण करून देते. हृदयापासून आभार. आता बिहारची निवडणूक लढवणार का या संदर्भात जेव्हा मैथिलीला माध्यमांनी विचारलं तेव्हा देशाच्या विकासासाठी मला जे काही योगदान देता येईल ते मी देईल. आपल्या गावातून मला निवडणूक लढायला आवडेल. दरभंगा आणि मधुबनी मला घरासारखेच असून पक्षाने संधी दिली तर मी अलीनगर किंवा बेनीपट्टीमधून निवडणूक लढेल असं मैथिलीने म्हटलं. Maithili Thakur ही मूळची बिहारच्या मधुबनी येथील बेनीपट्टी जिल्ह्यातील आहे. सध्या बेनीपट्टी विधानसभेवर भाजपचे विनोद नारायण झा हे विद्यमान आमदार आहेत, जे अजूनही त्यांच्या मतदारसंघात प्रचंड ऍक्टिव्ह आहेत. राहिला अलीनगर विधानसभेचा प्रश्न तर तिथे भाजपचे मिश्रीलाल यादव हे विद्यमान आमदार आहेत. आता भाजप मैथिलीला कोणत्या विधानसभेतून उमेदवारी देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Maithili Thakur हिने या जुलै महिन्यामध्ये वयाची पंचवीस वर्ष पूर्ण केली आहेत. मैथिलीचे वडील म्युझिक टीचर आहेत, तर मैथिलीचे दोन भाऊ ऋषभ ठाकूर आणि अयाची ठाकूर तिला तबला वादन आणि गाण्यामध्ये देखील साथ देतात.
लहानपणापासूनच मैथिलीवर गीत संगीताचे संस्कार झालेत. याच वातावरणात ती लहानाची मोठी सुद्धा झाली आहे. वयाच्या चौथ्या वर्षापासूनच संगीत शिकायला मैथिलीनं सुरुवात केली. वयाच्या दहाव्या वर्षापासून जागरण, भक्तिगीते, लोकगीते असे अनेक संगीताचे कार्यक्रम मैथिली सादर करायला लागली. दोन हजार अकरामध्ये सारेगमप लिटिल चॅम्प्स, दोन हजार पंधरामध्ये इंडियन आयडल ज्युनियर सीझन दोन, दोन हजार सतरामध्ये रायझिंग स्टार यातला कुठलाही रियालिटी शो मैथिलीने जिंकला नसला तरी सुद्धा या सगळ्या शोजमुळे मैथिली घराघरामध्ये पोहोचली. दोन हजार एकोणीसमध्ये निवडणूक आयोगाने बिहारची स्टेट आयकॉन म्हणून मैथिली ठाकूरची नियुक्ती केली होती. दोन हजार चोवीसमध्ये बिहार राज्य खादी ग्रामोद्योग बोर्डानं मैथिली ठाकूरला ब्रँड अँबॅसेडरपदी निवडलं. दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नॅशनल क्रिएटर अवॉर्ड मैथिलीला मिळालं. यावेळी मैथिलीने स्टेजवर पीएम मोदींसोबत काढलेल्या सेल्फीचीही त्यावेळी चर्चा रंगली होती. मैथिली ठाकूर हिचा सोशल मीडियावर सुद्धा मोठा फॅन बेस आहे. इंस्टाग्रामवर मैथिलीचे सहा पॉईंट तीन मिलियन फॉलोअर्स आहेत, तर यूट्यूबवर पाच पॉईंट बारा मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, कानडा राजा पंढरीचा, माझे माहेर पंढरी असे अनेक लोकप्रिय मराठी अभंग मैथिलीने गायले आहेत. आता मैथिलीच्या निवडणूक लढवण्याच्या आणि तेही भाजपकडून निवडणूक लढवण्याच्या बातम्या समोर येताच तिच्या चाहत्यांकडून मात्र संमिश्र प्रतिक्रिया समोर येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की मैथिलीने ही निवडणूक लढवू नये, तू बिहारची लेक आहेस, बीजेपीची नाही, मतांसाठी तुझा वापर केला जाईल, अशा अनेक प्रतिक्रिया तिच्या चाहत्यांकडून सोशल मीडियावर आता पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मैथिलीच्या निवडणुकीत उतरण्याच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं? भाजपचं कमळ मैथिलीने हाती घेतलं तर त्याचा संगीत क्षेत्रावर काही परिणाम होईल का? तुमची यावरची मतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. बिहारमध्ये निवडणुकीची रणधुमाळी आता पाहायला मिळतेय आणि मैथिली ठाकूर हे मोठं नाव देखील आता बिहारच्या निवडणुकीमध्ये उतरेल याची चर्चा होतीये. याबद्दलची तुमची मतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.